नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत आहे. आज आपण सागाची शेती पाहणार आहे. शिवाजी भागवत हे आपल्याला सागाविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. आपण हे साग कोणत्या वर्षी लावला होता?
हे आपण 2020 मध्ये लावलेलं आहे.
2020 मध्ये. मग याची लावायची कशी कशी, कोणत्या कोणत्या स्टेप बाय स्टेपमध्ये लावली तुम्ही साग?
हिचे आज आपण आता 6 ते 12 फुटाची गल्ली सोडलेली आहे.
6 फुटा, 12 फूट असं आणि अशी 6 फूट.
ही अशी 12 फूट आहे, ही अशी 6 फूट आहे.
मग हे याचं रोप तुम्ही कसं उपलब्ध केलं सागाचं?
हे कंपनीतर्फे एक कलम आपल्याला ती समजा 100 रुपयाला कलम पडते.
कंपनीतर्फे एक कलम. तर मग हे किती गुंठ्यात साग लावले तुम्ही आता?
आता हे 30 एक गुंठे आहे समजा,
आणि जेव्हा तुम्ही साग लावला समजा 30 गुंठ्यात, तर किती कलमा बसल्या होत्या?
हे 200 कलम आहे.
200 कलमा. मग याच्यामध्ये काही कलमा अशा मुडत तुडत नाही समजा आपल्या नून पुढं जाऊ लावलं समजा आपण
याच्यामध्ये एक अर्धी झाली बी शक्यतो खराब होत नाही, पण झाली बी एक अर्धी तर आपल्याला मागून कंपनी पुन्हा 50 कलमा रिप्लेसमध्ये तसे देते बिना पैशाचे.
दे आपली एक सागाची जेव्हा कलम घेतो समजा, तर तेव्हा एक सागाची कलम किती मोठी राहू शकते सरासरी?
ती समजा 4 फुटाची समजा अशी धरून चाला तुम्ही, अर्धी फूट अर्धी फूट.
नुसती एवढीच फक्त बस. आणि मग त्याच्यानंतर त्याला त्यानंतर एक प्रत्येक आपण वापस खड्डा करून लावायचं.
हा, मग आपल्या हिशोबाने आपण समजा 12 फुटाची गल्ली सोडून द्यायची.
हां
6 फुटाचा अंदाज धरून त्याच्यावर गड्डे करून हाताने गड्डे हे करायचं त्याला, कारण की कलम लहान राहते ती, त्याच्यामुळे त्याला ते गड्डे खाणं काम पडते.
हां हां
त्याला नागरेल वावराची त्याची गड्डे होऊन जाते.
नाही. आणि मग समजा आता कलम 4 ते 5 फूट व्हायला किती किती महिन्याच कालावधी लागतो?
ते आपण पाणी ते लावल्यावर समजा पाणी कधी थोडंसं त्याला आपण युरिया आणि ते कधी वेळेवर हे केलं तर वाढ चांगली त्याला.
किती महिन्यात वाढ होती तरी 4-5 फुटाची उस्तर तरी समानच आहे ना?
तरी बी 5-6 महिने समजा.
3-5-6 महिने. 5-6 महिन्याच्या नंतर बाकी मग याच्यानंतर आता याला 2020, मग याला आता याची कटाई कशी केली जाते नंतर
कटाई याची मग जेव्हा आपले समजा ते 10-15 फुटापर्यंत झालं त्याच्यानंतर त्याला फांटे फुटायला फुटते.
10-15 महिन्यानंतर मग याला फांट्या फुटा कश कश फांट्या फुट्या याला याच्यामध्ये?
हा, तोपर्यंत याशी याच्यापर्यंत आता हे काय दिसते का आपल्याला, असं याच्या ठिकाणी फांट्या फुटतात त्याला.
हा हा
मग त्याला आपण कोयतीनं ना कट करून टाकायच्या.
एका वर्षामध्ये किती याची कट एका झाडाची किती एका वर्षामध्ये कटिंग करावं लागतं?
एका वर्षामध्ये समजा तिचे 4दा 5दा होत्या, कारण की ते सरसकट एकदाच नाही लागत ना फांदी, एखाद्या बारीला याला फुटली, एखादी त्याला फुटली, अशी मग ती जशी तशी फुटली तशी तशी कटाई चालू ठेवायची.
4 पाच नाही का? किती महिन्यामध्ये समजा याला प्रत्येक झाड म्हणजे प्रत्येक याला अलग अलग फुटते, सगळ्याला सारखे नाही फुटत.
नाही, जसे आपलं आता हे झाडाला आपण कशी म्हणतो पारदान फुटलं, मग असं याला फुटन काही त्याला फुटन काही, याची कटाई करतो आपण.
किती वर्ष याची कटिंग करावं लागते? हा, किती वर्ष आपल्याला याची कटाई करावं लागते बरं आता? किती वर्ष समजा सरासरी?
आता याचे समजा आता 2020 मध्ये म्हणल्यावर आता समजा 2025 समजा संपलं, आता 26 सुरू झालं.
26 आज 26 चालू आहे आज. हा,
आता याचे समजा 12 महिन्यापासून आता आमची काही एवढी कटाई म्हणजे आता फांट्याच नाही त्याला.
म्हणजे 3च महिने समजा मेहनत घेणे भाई समजा.
हा, 3 वर्ष समजा 3-4 वर्ष कटाई करणे तिची, नंतर मग त्याला आपोआप फांटी फुटली बी तर मग का साईडला आता खाली कशी वाळेल दिसते त्याच्या खालच्या खाली वळून जात्या.
बर. हा, मग आपल्याला आता ज्या रोजी आपण रोप लावलं समजा तर तिथून त्याची किती वर्ष आपल्याला त्या झाडाला जीव लावणे समजा एका झाडाला समजा?
तिचे समजा 8, 8, 9, 10 वर्ष धरून चाला तुम्ही.
नाही, आता समजा मग आता हे मोठं झालं समजा, आता आपल्याला याचं काही होत नाही समजा. आता जवळ बारीक रोप आहे समजा तो किती महिने याला समजणे?
2 वर्ष,
2 वर्ष जाता समज.
2 वर्ष समजा आज धरून चाला तुम्ही.
म्हणजे समजा हरणा, कुत्रे, कात्रे हे सगळे समाने समजा बाकी.
हा, त्याला काही बाकी आपलं बकऱ्या ते काही खाऊ शकत नाही त्याला, बकरी जनावर ते काही खात नाही.
नाही. आणि आपल्याला समजा साग लावायचा आहे समजा कदाचित, तर आपल्याला याची कशी स्टेप बाय स्टेप म्हणजे कशी परवानगी घ्यावं लागते, कोणचं कसं करावं लागतं?
याची आपण झाड ज्या रोजी लावले समजा, त्याच्यानंतर 12, 6 महिन्यांना, 7 महिन्यांना समजा, 12 महिने, एक वर्षात, एक वर्षाच का आपण त्याला सातबाऱ्याला लावून घ्यायचं.
म्हणजे झाडं तुमचं म्हणणं आज समजा झाड लावले समजा तर एका वर्षाच्या आत आपण ते झाडं 7-12 लावले गेले पाहिजे.
एक वर्षात सातबाऱ्याला लावली पुढं आपल्याला अडचण येत नाही.
मग 7-12 कशी कशी लावावं लागतं समजा, याला कशी स्टेप रे समजा, काय काय करावं लागतं आपल्याला झाडं 7-12 लावायचे समजा तर कसं करावं लागतं?
त्याला काय आपण याच्यात तहसीलला जाऊन बॉन्ड ते घ्यायचं, कृषी खात्यामधून हे करून ते कंप्लीट करून देतात, तलाट्याकडे हे करून ती मग आपली सातबाऱ्याला लावून घेते.
हां हां. मग तुमचं म्हणणं बस 7-12 लावल्याच नंतर काही ताण नाही.
मग पुढे विकायला आपल्याला अडचण नाही ना.
मग आता तुम्ही जेव्हा साग घेतला समजा, हां
जोपर्यंत तुम्ही सातबाऱ्याला लावणार नाही त्याला, तो नंतर झाड केवढं होऊ द्या तुमचं, विकल्या जात नाही, त्याला परवानगीच नाही.
हां, आता तुम्ही समजा साग लावला समजा तर याची समजा आता याला किती वर्ष चालेल, किती वर्षानंतर तुम्हाला हे तोडायला चालेल समजा एवढं हे?
आता हे समजा आता 5 वर्ष झालं संपले तिचे, आता आणखीन 4 एक वर्ष ठेवू आपण, त्याच्यानंतर काढून टाकू.
हां, 5 वर्ष 9 वर्षानंतर कधी बी. आणि समजा तुम्ही जेव्हा साग लावला समजा तेव्हा कसं काय फुटणं याला चालत होता तुम्ही ज्या
हे जेव्हा आपण कलम घेतले तेव्हा 1100 रुपये घनफूट चालू होतं.
2020 मध्ये समजा 1100 रुपये फूट चालू आहे समजा, 3000 चालू आहे समजा.
1100 रुपये घनफूट, आता 3000 रुपये चालू आहे.
तर पुढं समजा आता 2028, 29, 30 मध्ये समजा बरं का,
त्या त्या नियमात समजा ते त्याचं मार्केट कारण कमी नाही, त्याचं मार्केट वाढत चाललं,
म्हणजे याला कधी बी समजा भाव आहे समजा.
याला भावच आहे.
तुम्हाला समजा 9 वर्षानंतर तुम्ही ठेवू शकता का विकू शकता कोणता पुढे चालू.
ते आपल्या मनावर, ते आपल्या मनावर मग.
मग आता सरासरी आता तुम्ही 210 झाडं लावले बरोबर आहे, तर 210 झाडं म्हणून आता एक झाड तुम्ही 40,000 रुपयाला सांगितलं समजा, किती हजार देऊ शकते एक झाड?
हां, 40च्या आसपास जाऊ शकतो समजा, 40-50, 9 वर्षानंतर 210.
40च्या आसपास एक झाड. किती वर्ष? 9 वर्षानंतर. तर तुम्ही 210 झाडं लावले समजा, 210 झाडं, तर मग 8 कोटी रुपयाचं उराल समजा. मग हे समजा हे तुम्ही बाग काढल्यास नंतर
ते आपण आता अंदाजे 8 कोटी धरले, पुढं ते वाढू बी शकते ना, मार्केट आहे, कमी होऊ शकत नाही मार्केट नाही.
हा अंदाजे आता कमी बी होऊ शकतो. नाही, 8 कोटीच्या प्लस समजा डायरेक्ट किती 20 गुंठ्यातलं.
हां, कारण की आपलं हे कसं समजा कपाशी झाली, याचा भाव कमी जादा होतो, याचा कमी जादा व्हायचं शॉर्टेज नाही भाव.
हा, याचं डायरेक्ट क्लिअर क्लिअर आहे. मग याला समजा आता 9 वर्षानंतर तुम्हाला थोडा समजा याची स्टेप कसं करणार लागेल समजा तुम्हाला थोडा समजा पुढं काय करणार लागेल?
काही नाही, कंपनीवाल्याला हे करून कंपनीवाले घेत्या नाहीत, मग आपल्याला कंपनीवाल्यापेक्षा कधी आपल्याला व्यापाऱ्यांना माल शिल्लक, भाव शिल्लक झाला
हा, समजा तुमचा कंपनीपेक्षा बाहेर बी आपण विकू शकतो समजा.
तरी कंपनी तुम्हाला काही करू म्हणू शकत नाही.
नाही जाते ते सांग.
आमची झाडं आहे, आम्हाला कोणी दिले.
हा बरोबर आहे, तुम्ही कोणाला विकू शकता मग.
त्याच्यानंतर मग आपण बाहेर विकू शकतो, कंपनीला लागले कंपनीला विकू शकतो.
हं,
आपल्याला काय ज्या समजा इकाचे तेव्हा आता आपल्याला जास्त खर्च नाही त्याला परवानगी काढायला.
हं. तुम्हाला आता लावायचं समजा तुम्ही साग लावला समजा 30 गुंठ्यात साग लावला तुम्ही 2020 मध्ये, तर मग त्याच्यानंतर याच्यात किती वर्ष तुम्ही माल घेतला मध्ये?
याच्यामध्ये तो समजा 2-3 वर्ष माल येतो.
3 वर्ष. मग आपल्या समजा दुसऱ्या माला कसं खत औषध हे ते लागतं समजा, तर याला तसं लागतं समजा
याला सुरुवातीला लागतं ना 12 महिने समजा, 12 महिने 2 वर्ष कधी थोडंफार खत टाकलं तर आपलं पोषण म्हणजे लाकूड तेवढं बनतं आपलं.
लाकूड. आता हे लाकूड एवढं समजा तर 2000 समजा 30 लोक, तर तुम्हाला 5 वर्ष झाले समजा 2029 लोक
त्याला पुन्हा उन्हाळ्यात कधी पाणी सोडत मग आणखीन चांगलंच आहे, पण कारण आपल्याला पाणी राहत नाही एवढं, त्याच्यामुळं आपण काही एवढं हे नाही समजा उन्हाळ्यात.
एवढं
नाहीतर उन्हाळ्यात पाणी कधी असलं तर आज पुन्हा लाकूड बनलं असतं.
2029 लोक याचं खोड केवढं आहे समजा. आता एवढं खोड याचं
रुंदीमध्ये समजा सरासरी 3 फूट धरून झालं तुम्ही.
एवढं समजा असे 3 फूट शकतो खोड, तुम्ही वाढू किती फूट शकता मग आता?
हां, वाढून आता त्याची ते आपली जी वर हाईट आहे आता ही 22 फुटापर्यंत, तर 22 फूट लाकूड आपल्या कामात येईल समजा.
22 फूट. 22 फूट त्याच्यावर काहीच कामात येत नाही समजा.
नाही वरलं बी समजा ते आहे ते पुढचं, पण वरचं धरूच नका ना, आपण 22 फुटच लाकूड धरा.
म्हणजे नुसतं 22 फुटा लोक समजा याची लिमिट किती रेट बरं सागाची वाढायची तुम्हाला कंपनीनं
हा, वाढाची पण लिमिट त्याची, पण मग आपल्याला हे नाही त्याचं जास्त, कारण की आपल्याला लाकूड बनवायची मतलब आहे.
तुम्हाला
आपण आता जी कधी कटाई केली ते अजून वर चाललं ते.
म्हणजे आपण जर जस कटाई गेली समजा या लिमिटच नाही किती का वाढू शकतो.
हा,
तुम्हाला कंपनीने काय काय प्रोसेस सांगितलं पाहिजे समजा?
पुढची जशी याची का
हा पुढे समजा कटाईची समजा लावापासून
कटाईचं त्याचं म्हणणं समजा की लाकूड तो आपलं समजा 22 फुटापर्यंत लाकूड झालं, कटाई पण करून टाकायची वर.
आणि 22 फुटा लोक झाली समजा, मग वर याला कापायचं समजा खाली लाकूड बनायला सुरू समजा.
नाही मग खाली लाकूड बनायला सुरुवात होऊन जातं ना. हा, नाही तर मग आपण त्याचं काय, आपण त्याचं कटाई वर करत राहिलो ती फक्त वाढत चालत.
बाकीच्या शेतकऱ्याला जर साग लावणं असेल तर मग त्याला काय सांगशाल? तुम्ही 30 गुंठ्यात लावले बरोबर आहे, तुम्ही यातला 8 कोटीचं उत्पन्न सांगितलं 9 वर्षात, तर 9 वर्ष समजा आपण 30 गुंठ्यामध्ये कोणता माल घेतला समजा तर किती किती लाखाचा होऊ शकतो?
हा, नाही होऊ शकत.
तर तुमचा एक अंदाज सांगा किती लाखाचा माल होऊ शकतो
1 लाखाचा माल झाला त्याच्यात 50,000 रुपये तुम्हाला खर्च आहे.
खर्च समजा तुमचा नाही 9 वर्षामध्ये समजा आपल्याला 4 ते 5 लाखाचा माल भेटतो समजा 30 गुंठ्यामध्ये, मग यात तुम्हाला समजा 8 कोटी रुपये भेटणार आहे, याच्यात प्लस होणार आहे पण मायनस नाही होणार आहे.
हा, नाही
मग बाकी शेतकऱ्याला जर साग लावणार असेल समजा तर मग तुम्ही त्याला कशी स्टेप बाय स्टेप सांगशाल सागाविषयी?
साग ते लावायला म्हणजे फक्त असं हे की बा साग जो बी लावू शकतो समजा शेतकरी, यांना अशी 12 फुटाची गल्ली काढायची, 6 फुटावर हे करा, अशी 12, हे झाड ते झाड आपलं 6 फूट घ्यायचं, कारण की त्याच्यात तुमचं 2-3 वर्ष माल बी निघतो थोडाफार, 3 वर्ष नंतर मग त्याच्यात माल निघत नाही.
हां, अशी 12 करायची. हां हां हां, 3 वर्ष समजा. हां, तुम्ही एवढे हे झाडं लावले मग याच्यात ती झाडं खराब होईल तुमचे
खराब एक एक दोन ठिकाण झाली, पण मग आपल्याला मागून कंपनीवाल्याने पुन्हा कलमा द्यायला त्या रिप्लेसमध्ये त्याचे पैसे नाही लावत ना ते.
गेलं नाही का?
नाही मागून द्या ना 45 कलमा आपल्याला तसे द्यायला.
मग आता तुम्ही एवढा साग लावले, मग तुम्हाला याच्यानंतर पुन्हा डबल आता 2 वर्षांना 4 वर्षांना 5 वर्षांना पुन्हा तुम्हाला सागाची शेती करायची का?
हे आता याच्या समजा आपल्याला आता 7वं 8वं वर्ष लागलं याला समजा, की याचा अंदाज पाहायचा, पलीकडून साईडला पुन्हा दुसऱ्या आणून लावून द्यायचा.
हां, समजा आता 2028 मध्ये तुम्हाला किती एकरचं मध्ये साग लावणे पडलो? आता तुम्ही 30 गुंठ्यात गेले तर मग 2029 लोक समजा तुम्हाला तेव्हा एक
तरी पण एकर भर एक एकरच्या आसपास लावण्यात लागतो.
एकरच्या आसपास. आणि तुमचं म्हणणे बा समजा आपण साग लावला की लगेच 1 किंवा 2 महिन्यात आपण लगेच सातबाऱ्याला झाडं लावून घ्यायचे.
एका एकरात 450 कलम बसते. हा, एक वर्षात समजा.
आणि समजा आपल्याकडून जर समजा सातबाऱ्याला झाडं लावल्या गेली आणि ते झाडं जर एवढाले झाले समजा तर मग काय करू शकतो?
त्याला पुढं तोडाची अडचण येते ना, परवानगीच निघत नाही त्याला.
थोडासा अडचण आहे म्हणजे म्हणजे निघत असेल समजा जवळ आपलं समजा आपण हां
नाही, परवानगी निघती नंतर, असं नाही परवानगी निघती, पण मग तिथं समजा आपल्याला आता 5 लाखाचं माल आहे आणि तिथं कधी 3 लाख रुपये आपल्याला खर्च येऊ राहिला, मग ते 8 वर्ष वावर उतरून काय फायदा?
हां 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 तेवढं तुमचं म्हणणं बरोबर आहे.
मग त्याच्यापेक्षा आपण म्हणजे आपण जर आपण स्वतः झाडं लावू राहिलो तर आपण 12 महिन्याच्या आत कसं बी कुटाने करून त्याला सातबाऱ्याला लावून घ्यायचं.
आणि झाडं लावायच्या आधी समजा आपण आपल्याला जर झाड लावणे समजा तर आपण आधी सांगू शकतो आम्हाला झाड लावणे समजा आम्हाला परमी करणं हे करणं ते करणं
नाही, तसं काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
नाही नाही, कलमा आपण कंपनीला हे करून घ्यायच्या. कलमा तुम्हाला घरपोच कंपनी कलमा देते.
हां
100 रुपयाला कलम पडली, 200 कलमा कधी घेतल्या 100 रुपयाला पडली.
हां
शिल्लक कधी समजा आपण एका एकरात 450 कलमा बसल्या तर 450 कलमा कधी घेतल्या 90-80 रुपयाला कलम पडली.
हां. आता तुम्हाला हे झाड तोडणं समजा हे झाड समजा 2029 मध्ये तुम्हाला हे कटाई करणं मग याच्यानंतर याला खोडाला फरदारी येऊ देणं चालू शकते समजा फरदारी पुन्हा
त्याला पुन्हा खाली पांटी पुट्टी समजा एरिया.
किती वर्ष चालतं समजा एक साग लावला समजा आपण तर किती वर्ष चालू शकतो बरं पुढं किती पिढ्या आणि पिढ्या चालू शकतो ही साग आपली?
हे झाड आहे, याला काहीच हे नाही ना, मरण रोग काहीच नाही त्याला नाही.
काहीच नाही. मग आता हे झाड समजा असं गोल प्रकारे समजा आपण याला इथून तोडलं मग नंतर हे असं होईल गॅरंटी तुम्हाला.
हा, पुन्हा फोकटे निघते त्याला खाली येऊन, बाकीचे फोकटे जी निघली त्याला एक फोक ठेवायचा, बाकीचे कटाई तोडत राहायचे.
हा तोडत राहील मग नंतर एक बरोबर क्लिअर उभं राहा समजा.
हा,
बाकीच्या विषयी तुम्हाला अजून काय माहिती?
बाकी मग आता हेच एवढंच.
आणि तुम्ही याला पाणी कसं सोडा मग?
पाणी आता मध्ये भरणं नसलं की मधल्या मध्ये पाणी मोटर चालू करून द्यायचे गल्ल्यामध्ये.
आणि समजा गल्ल्यामध्ये पाणी नाही समजा उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही ड्रिपने याला किती घंटे पाणी सोडता?
ठुबक ठुबक बी चालू शकतो ना त्याला, ठुबकवर.
हां आपण किती घंटे चालू शकते मोटर रोज?
घंटी त्याला काही नाही, त्याला असं 2-2.5 1 घंटा असं बी चालले चालतं.
आणि सागाला किती पाणी लागतं समजा?
सागाला सुरुवातीला फक्त तुम्हाला आपल्याला 1-2 वर्ष समजा त्याला हे करणं उन्हाळ्यात.
समजा जवळ हिच्या मुळ्या जमिनीत गेला समजा नंतर पाणी नसलं बी तर मग
एकदा मुळी जमिनीत रुतली की मग त्याला काही नाही, कारण ती जाणून बुजून डोंगरातली जाते.
म्हणजे मध्ये समजा एवढं पाणी लागेल समजा.
नाही.
मग समजा लावल्यानंतर 2च महिने सागाचे आपल्याला हे घेणे समजा.
हा, आणि मग आपण कधी आईन समजा बरसाची तोंडी कधी लावली तर मग त्याला काही समजा एवढं हे नाही.
मग आपल्याला साग लावायची समजा आपण काय जूनपासून पेरणी करतो समजा आता, तर मग आपण साग कशी कोणत्या कोणत्या महिन्यात आपण साग लागवड केला पाहिजे? आधी पेरणीच्या आधी का पेरणीच्या नंतर?
लागवडीचं तसं काही नाही, तुम्ही त्याला लागवडीचं आपण त्याला उन्हाळ्यात बी लावू शकतो, बरसातीत बी लावू शकतो.
हां
फक्त बरसातीत लावलं तर त्याच्यात काय होतं, तुमचे झाडाची समजा जे 5 महिन्यात जे झाड बांधायचं ते 5 महिन्यात तेवढं झाड बनत नाही, कारण बरसातीत त्याला पाणी जादा राहतं, कलम बारीक राहते.
हम्म. हां हां हां, म्हणजे जेवढी कलम बारीक असली तेवढं पाणी थोडं लागतं समजा.
हां, तर बरसातीचं आपण आता हे माल पाणी शिल्लक झालं तर माल म्हणतो आपण पिवळा पडला, याच्यामुळं समजा झाड पोषण होत नाही लवकर.
हां हां,
त्याची लागवड शक्यतो उन्हाळ्याच्या टायमात कधी केली समजा उन्हाळ्यात,
डायरेक्ट उन्हाळ्यात जानेवारीपासून बी करू शकता समजा.
हां,
जानेवारीपासून केली समजा तर जूनला म्हणजे 6 महिन्यात ते थोडं त्याची स्टेप होऊन जाते.
6 महिन्यामध्ये त्याला समजा तुम्ही आपण लावून दिली 6 महिन्यामध्ये उन्हाळ्यात त्याला फक्त बरसातीला पाणी सोडायचं, तोपर्यंत तिची मुळी खाली रुतती. बरसातीत बरसात शिल्लक बी झाली, आणखीन लाकूड झाड चांगलं बनतं.
आणि उन्हाळ्यात समजा आता एवढं उन्हाळ्यात समजा आता झाडं असे आपण पाहतो उन्हाळ्यामध्ये एवढे मोठा मोठा झाडं ते विजाळते समजा असे हे होत्या, तुमच्या बारीक कलमाला काही होणार नाही उन्हाळ्यामध्ये आपल्याला जावं लावायची तेव्हा
नाही त्याला नळी पांगवायची ना त्याला आपली ठिबकची.
पांगवाची.
हां, 6 आता तुमचे काय आता आपल्या 30 गुंठे समजा, 30 गुंठ्यात किती 6-7 गल्ल्या आहेत त्या, 6-7 गल्ल्यात पांगवायला त्याला काहीच कुठं हे नाही ना आपल्याला.
आणि मग ते हां हां, मग याच्यातले पानं कोण जाळे तुम्ही?
पण मग आता ही अडचण असे समजा याचं निर्मळ राहतं बा, नाही तर दुसरं काही नाही.
हा, याच्यात अडचण होऊ नये म्हणून. हा बरोबर आहे.
आणि पाला जाळल्या कधी नाही गेला तर आणखीन चांगलं आहे त्याचं, कारण की थंडावा नाही, याचं जे खत बनतं झाडाला पोषण कधी म्हणलं ते याचं आहे खास.
हा, मग ते खाली थंडावा राहत ना. हां, खत आहे. आणि प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही असं अंतर गेले आता प्रत्येक गल्लीमध्ये आता हे जे झाड समजा दोन्ही हे बी 6 आहे, हे बी 6 आहे, पुढे याच्यात तुम्ही अंतर गेले
6 फुटाच्या वर एक इंच बी कमी जादा होणार नाही त्याच्यात.
1 इंच बी
नाही, 6 फूट तर 6 फुटच झाड आहे.
6 फूट ते 6 12 फूट आहे.
हां, अशी गल्ली 12 फूट आहे समजा.
अशी 12 आणि अशी 6.
हां,
मग याचं माप तुम्ही त्या टायमाला तुम्ही काढ का कंपनी बरोबर असे रांगोळी वाईस करून दिलं?
नाही कंपनीचं 10 ते 7 बाय समजा हे द्यायचं 7 वर.
10 बाय बस.
हां, ही गल्ली ती गल्ली समजा आपण म्हणतो ना, ही गल्ली 10 फूट घ्यायची आणि असं याच्यामध्ये 7 फुटावर घ्यायचं.
हां हां
तर आपण कंपनीच्या विरोधात पाठीमागे समजा कंपनीच्या याच्यापेक्षा आपण अलग पद्धतीने टाकेल.
हां, तर मग तुम्ही 20 बाय 6 केलं तुम्ही डायरेक्ट.
हां
नाही मग कंपनी समजा तुमचं म्हणजे कंपनी तिथं झालं असतं जागीच तुमचं ही गल्ली टाकली असती.
हां, आता ती आता हे समजा आपली 12 फूट आहे तर ती गल्ली इथपर्यंत आली असती आणि हे झाड त्या तीर वाढ असतं समजा, याच्यामध्ये 1 फूट वाढ असतं फक्त
हां, म्हणजे झाडं तुमच्या 30 गुंठ्यामध्ये 200 झाडं बसत्या तर 100 झाड आणखीन दाटी करून शिल्लक बसली असती,
बस. ते आपण जे 12 फुटाची गल्ली सोडली त्याच्यामुळे लाकूड बनतं, कारण दाटत नाही वर, त्याच्यामुळं आपण 12 फूट टाकेले
दाटत नाही. बाकी अजून तुम्हाला बस एवढंच माहिती बाकी याच्यात.
बस एवढंच.
चालेल, करा पंढरपूर.